अमरावती जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने खुनाच्या गुन्ह्यातील फरार आरोपीला जेरबंद केले आहे. आरोपी देवदास उर्फ सूरज ठाकरे हा तब्बल अनेक दिवसापासून फरार होता. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून आरोपीला अटक केली आहे. खुनाच्या गुन्ह्यातील फरार आरोपीला जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. आरोपीचे नाव देवीदास उर्फ सूरज अंबादास ठाकरे, वय वर्ष 32, राहणार माळखेड असे आहे. 15 ऑगस्ट रोजी झालेल्या घटनेनंतर आरोपी हा फरार होता. घटना अशी होती की आरोपीने आपल्या सासऱ्याला म्हणजे दामोदर श्रावणी अळणे यांना लाकडी फळीने मारहाण करून गंभीर जखमी केले होते. यावेळी फिर्यादीची आईही मध्ये पडली असता तिलाही मारहाण करण्यात आली होती. जखमी दामोदर याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी आरोपीवर चांदूर रेल्वे पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी हा फरार होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक मूलचंद भांदुरकर यांच्या पथकाने आरोपीचा सतत शोध घेतला. अखेर गुप्त माहिती मिळाल्यानंतर कळमजापूर अँटी स्टॅम्प परिसरातून आरोपीला अटक करण्यात आली. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या आदेशानुसार अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक किरण वानखेडे यांच्या देखरेखीखाली पार पडली. या पथकात PSI Mulchand Bhandurkar, Mangesh Lakde, Sachin Mange, Harshal Pune आणि सागर धापड यांचा समावेश होता.